नराचा नारायण अर्थात माणसाचा देव होऊन पंचायतन देवस्थानाची सूत्रे सांभाळणारे दक्षिण कोकणातील हे देवस्थान तुम्हाला माहिती आहे का? वेंगुर्ल्यातील तुळस गावात जैते परब या नावाचे महापुरुष होते. ते दांडपट्टा खेळणारे व तलवार बहादूर शूरवीर होते. त्यामुळे सावंतवाडी संस्थान सरकारने त्यांची एका गडावर किल्लेदार म्हणून नेमणूक केली होती. त्यांना एकुलती एक मुलगी होती व त्यांनी तिचे लग्न करून दिले होते. सुभेदारीवरून येत असताना आपल्या मुलीस माहेरी आणावी या इराद्याने ते तिच्या सासरी गेले. परंतु बरोबर कुळंबीण नसल्याने मुलीच्या सासरच्या मंडळीने तिला बापाबरोबर एकटी पाठवण्यास नकार दिला. ते पुन्हा तुळस मुक्कामी येऊन सोबत नागल महार व कुळंबीण घेऊन मुलीच्या सासरी निघाले. वाटेत त्यांची भिल्ल लोकांशी गाठ पडली. सोबत असलेल्या कुळंबीण व तिच्या अंगावरचे दागिने लुटण्यासाठी भिल्लांनी त्यांना वेढले व तेथे दोन्ही पक्षांची चकमक उडाली. या चकमकीत जैतोबांच्या मस्तकात बाण लागून ते घायाळ झाले. नंतर वैशाख वद्य 14 रोजी त्यांचे देहवसन झाले. त्याच दिवशी त्यांनी सुदरिकांगी संचार केला आणि आपल्या अंत्यसंस्कार वगैरे बाबत सूचना दिल्या. पुढील डिटेल माहिती कॅप्शनमध्ये आहे, ती एकदा चेक करा. आणि कोकणातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी अजूनपर्यंत मला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. या मंदिराला तुम्हाला भेट द्यायची असेल तर हे vengurle तालुक्यातील तुळस गावची ग्रामदैवत श्रीदेव jaitir हे दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान म्हणून सुपरिचित आहे.